नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मालविका आता किचनमध्ये उभी राहून अक्षयसाठी कॉफी बनवते आणि त्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकते. हे मात्र बाहेर उभी असलेली आस्था सगळं बघते आणि त्यामुळे आता तिचं बोलणंसुद्धा ती ऐकते. ती म्हणत असते की आता ह्या औषधामुळे, या कॉफीमुळे अक्षय झोपी जाईल आणि मी आता माझा प्लॅन वर्कआउट करेल आणि काय प्लॅन आहे ते सुद्धा ती बोलून बसते आणि सगळं काही बाहेर असलेली अर्था ऐकते. इकडे मात्र मालविका म्हणते, आता मी सगळ्यांना दाखवणार की अक्षयने माझ्यावर जबरदस्ती केले आणि त्यामुळे आता अर्था घाबरते. घरामध्ये कोणीच नाही, पण मी आता करू काय असा विचार ती करते. इतक्यात मात्र मालविका बाहेर आल्यावर तिला बघते, तू काय करते आहे इथे, तसं म्हटल्यावर ती म्हणते काहीच नाही. तर त्यावर मालविका म्हणते, जा जाऊन होमवर्क कर. तर त्याच्यावरती होकार देते. इकडे मालविका कॉफी घेऊन अक्षयच्या रूममध्ये निघून जाते. परंतु अर्था मात्र प्रचंड विचारात असते की पार्वती आजी सीमा आजीला घेऊन डॉक्टरकडे गेलेली आहे, काका आणि मावशी ते सुद्धा मूवी बघायला गेलेले आहे. तर दुसरीकडे आता घरामध्ये कोणीच नाहीये, आत्या पण नाहीये, मी काय करू असा येतो. आणि दुसरीकडे मात्र रमा धावत येते, हे सगळं कसं झालं? तर त्यानंतर दादासाहेब तिच्यावर ओरडता आणि साईसुद्धा नाराज झालेला असतो. परंतु रमा मात्र आता मोठ्या संकटात सापडलेली असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.